आता आपण इंदापूर येथील वारकऱ्यांसोबत आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. तर तुम्हाला दिंडीमध्ये येऊन कसं वाटतं?
बर, आनंद आनंद, परमानंद.
आनंद आनंद परमानंद. तुम्ही कधीपासून तिकडे दिंडीला आला लागले?
आम्ही जवळजवळ पंधरा वीस वर्ष झाली येतोय. आमचे वडील पण येत होते आणि त्यांच्या वारसा घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे.
माझ आता तुम्हाला पंढरपूरला जायला किती दिवस लागतात इथून?
आता साधारणपणे अठरा एकवीस दिवस पर्यंत, एकवीस दिवस पर्यंत.
बावीस एकवीस दिवस लागतात, एकवीस दिवस.
एकवीस दिवस. तुमचा मुक्काम कुठं कुठं असतं ते थोडक्यात सांगू शकाल का?
आता इथून आकुर्डीला, आकुर्डी नंतर पुण्यात मार्केटला आम्ही आमची दिंडी राहते तिथं दोन दिवस.
आता आकुर्डी दोन दिवस तिथं. लोणी काळभोर, यवत, वरवंड, पाटस, बारामती.
नंतर लोणी काळभोर, यवत, वरवंड, बारामती, पाटस, बारामती असं.
चालताना पाऊस पाणी पडल्यानंतर तुमची सोय वगैरे कशी असते?
त्याचं त्याचं कागद असतात, पण दिंडेवाले ही करते ती रावटी करते, त्या रावटीत राहतो.
रावटी आहे असं.
आणि काय काय राहण्याची सोय असते काय काय ठिकाणी.
आणि ताण झोपायचं किंवा ऊन वाऱ्याचा आम्हाला किंवा पावसाचं काही वाटत नाही, चिंताच नाही, कशाची गोर नाही.
ज्ञानबा तुकाराम म्हणत म्हणत आमचं टाइमच आम्हाला गेलेला कळत नाही.
वारी पुरी झालेली कळत नाही.
बघा, ज्ञानोबा तुकाराम या आवाजामध्ये यांना, त्या ताळाच्या निनादामध्ये यांना वाट कशी चालतो हे पण कळत नाही आणि त्यांना दुःख, वेदना, त्रास हा अजिबात होत नाही. तर आपण अजून काकाचं मत घेऊयात.
आणि घरची शेतीबाडीचं सुद्धा काही चिंता नाही.
आम्हाला का नाही काय त्रास होत नाही, बिलकुल त्रास होत नाही.
बिलकुल त्रास होत नाही. इथे आलेल्या प्रत्येकाचं मत असं आहे की वारकरीमध्ये वारकऱ्यांचं वारीमध्ये जाताना कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. अशी ही पंढरीची वारी आहे. लाखामध्ये एक जणांना ही नशिबात मिळते. नशीब असणाऱ्या लोकांनाच वारी घडते. वारी जर करायची असेल तर त्या माणसाला नशीब लागतं असं लोकांचं म्हणणं आहे. तर आपण परत अजून बऱ्याच वारकऱ्यांचे मत घेऊया. चला पुढं.